नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर जाऊन घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार नऊशे दोन क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोर कांदा. आवक होती वीस हजार नऊशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार नऊशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती पाच हजार चारशे अडतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती चार हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे चोवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती बारा हजार सहाशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे पंचावन्न रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर लाल कांदा. आवक होती तीन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे सो नागपूर लाल कांदा. आवक होती दोन हजार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती सहा हजार नऊशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती दहा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे ऐंशी रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती दोन हजार नऊशे बावीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये..